नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक प्रकाश जोगेकर. आज मी <clears throat> Nashik परिसरामध्ये मालेगाव या तालुक्यात आलेलो आहो.
मालेगाव, निमगाव,
गावाचं नाव आहे निमगाव.
नथ्थू उस्मान मनसू.
तुमचा परिचय द्या. परिचय थोडा मोठ्या आवाजात.
नमस्कार मित्रांनो, मी निमगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक इथून पाणी शोधक प्रकाश जोगेकर यांना आमंत्रित केलं होतं का त्यांनी आमच्या इथं येऊन त्यांनी पॉईंट काढला, सगळं क्षेत्र क्षेत्र चेक केलं. त्याच्यानंतर त्यांनी चांगलासा पॉईंट काढला आहे. आम्ही लवकरात लवकर पॉईंट घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
तर मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी पॉईंट निघालेला आहे. दहा एकर जवळपास क्षेत्र आहे. फॉल्टी लाईन खूपच आहे आणि मोकळ्या लाईन खूप आहे. त्याच्यापैकी ही एक आपल्याला पूर्व पश्चिम आणि ही एक उत्तर दक्षिण एवढ्या क्षेत्रामध्ये फक्त एकच पॉईंट निघालेला आहे. पाण्याचा खूप शॉर्टेज झालेला आहे. त्याच्यामुळे पाण्याची फार नितांत गरज आहे शेतकऱ्यांना. तर त्यासाठी बारकाईने पाहणे हे पाणी शोधकाची एक काळाची गरज आहे. कारण की दहा एकर क्षेत्र आहे, आपण दहा एकर घुमलेलो आहोत. जवळजवळ दोन अडीच तास या ठिकाणी वेळ गेलेला आहे. वेळ जाऊ द्या, कारण आपण शेतकऱ्यासाठी आहोत आणि शेतकरी आपल्यासाठी आहे. आपला उद्देश हाच असायला पाहिजे की शेतकऱ्याला पाणी शोधून देणे. त्यांच्या शेतामध्ये कुठे बी पाणी असेल, एक इंच असो, दोन इंच असो, दीड इंच असो, अडीच इंच असो, जेवढं काही शेतात असेल जेणेकरून त्यांचं शेत, त्यांचं पीक वाचेल, हा एक तन्मन धनातून आपला नेहमीच उद्देश असला पाहिजे. वेळेचं भान, जास्त वेळेचं हे नका करू, कारण की जरी आपण रूटवर राहतो तर आपल्याला गडबड असते दुसरे पॉईंट करण्याची. दहा पॉईंट केल्यापेक्षा चारच पॉईंट करा, पण त्या शेतकऱ्याचं समाधान झालं पाहिजे, हा आपला विचार असला पाहिजे. त्या दृष्टीनेच माझा प्रयत्न असतो. प्रत्येक ठिकाणी मला दोन तास, तीन तास, साडेतीन तास, कुठं कुठं चार चार तास पण लागते. तर मी वेळेचा वेळेला एवढा महत्त्व देत नाही, शेतकऱ्याला महत्त्व देतो, त्याच्या त्या पॉईंटला महत्त्व देतो. तर तो निघाला पाहिजे. दोन दोन तीन तीन चार चार वेळा आपण लाईन चेक केलेल्या आहे, फॉल्टी लाईन वेगळ्या काढलेल्या आहे, मोकळ्या लाईन वेगळ्या काढलेल्या आहे. आता ह्या सगळ्या भरलेल्या लाईन आहे, याच्यामध्ये पाणी आहे. अडीच इंचचा पाण्याचा अंदाज दिलेला आहे, खोली पाचशे पर्यंत न्यायची आहे. तर अशा प्रकारे चांगला पॉईंट आहे.
धन्यवाद.
थोडक्यात मध्ये तुम्हाला मी समजून सांगणार आहे. तर ही आहे
हा, ठीक आहे.
ही आहे पूर्व पश्चिम लाईन.
खाल्लं खाल्लं दिसलं पाहिजे.
आणि ही आहे उत्तर दक्षिण. माझ्या टेक्निकनुसार ह्या भरलेल्या आहे. याच टेक्निकने मी सगळ्यांच्या इथं पाणी शोधतो आणि बऱ्याचशा लोकांना पाणी मिळालेलं आहे. तर या टेक्निकवर हे पॉईंट उतरलेला आहे आणि नाईन्टी नाईन पर्सेंट असं वाटते की इथं पाणी मिळू शकते. आणि एक मधामध्ये एक आणखी एक लाईन मिळालेली आहे, ती जवळजवळ अर्धा इंचच्या जवळपास आहे. आणि हे एक मित्रांनो, ह्या पॉईंटला पोकड्या आहेत, पोकड्या आहेत नाही किंवा त्या आणखी चार झरे याला जुळलेल्या आहेत, परंतु त्या ड्राय झालेल्या आहेत सध्या, पण ते हिवाळ्यामध्ये चालू होण्याची शक्यता आहे. मटेरियल कधी कधी लाल निघते, पोकळ्या आहे, भरपूर पोकळ्या राहतात असं नाही, आणि भीती बाळगायची नाही. जो आपण अंदाज दिला आहे त्या अंदाजापर्यंत घेऊन जायचं बिंदास. कधी कधी तीनशे फुटावर बी पाणी लागणार नाही, साडेतीनशेवर लागेल, अडीचशेवर पण लागू शकते, वर येऊ शकते पाणी. आणि कधी कधी असं बी होऊ शकते तर पाचशे फूट घेऊन जाणार आणि पाणीच येणार नाही वरतं. पण कालांतराने ते बॅकअप मारलेले झरे तुमच्या बोरमध्ये येतात. तुम्ही केसिंग बिसिंग टाकून ठेवजा आणि फ्रेश करणं विसरू नका. बोरला फ्रेश करायचं कधी बी, कारण हाय प्रेशर असल्यामुळे हे हे प्रॉब्लेम बऱ्याचशा ठिकाणी येते.
हम्म, डोके राहत.
तर शंभरातून दोन तीन ठिकाणी तसा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याची तुम्ही काळजी घ्या. तर आजच्या आज या ठिकाणी इथेच थांबतो. धन्यवाद.